इथे जे आपलं सर्च हिस्ट्री डिलीट करायची इथं ऑप्शन इथं आपल्याकडे आलेला आहे. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा जोडी आपण यूट्यूबवरती सर्च केलेलं डिलीट क डिलीट कसं करायचं यावरती पूर्ण डिटेल म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप जे सांगणार आहे. जेणेकरून काय होते की आपण एखादी जर चुकून वगैरे सर्च केलं किंवा आपण वेगळं काहीतरी जर बाय केलं म्हणजे सर्च करून जर बघितलं, जर ते तुम्हाला सर्च केलं जर तुम्हाला दुसऱ्याला दाखवायचं नसेल तर ते तुम्ही डिलीट कसं करायचं यावरती पूर्ण डिटेल म्हणजे तुम्हाला सांगणार आहे. आणि जराही न स्किप करता तुम्ही व्हिडिओ बघायचा म्हणजे तुम्हाला पूर्णमध्ये डिटेल म्हणजे तुम्हाला समजेल. तर चला मित्रांनो, जराही नाही बोलता आपण आजच्या व्हिडिओला पहिल्यांदा सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा जे तुम्ही यूट्यूबवर जे सर्च केलं डिलीट करण्यामध्ये सिम्पली इथे जे तुम्हाला यूट्यूब ॲप हे जे तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर यूट्यूब ॲप आहे, मी ते यूट्यूब ॲपच्या इथं ओपन करून तर मित्रांनो जे ते यूट्यूब ॲपच्या इथं ओपन करून घेतलं तुम्ही इथं बघू शकता. हे जे सर्व काही ॲ ॲपचे ते तर तुम्हाला दिसू लागलेलं आहे. इथून जे तुम्ही सर्चवरती क्लिक केलं तर इथून जे तुम्ही सर्व काही जे पाहू शकता, जे तुम्ही सर्च केला इथे इथे तुम्ही पाहू शकताय. तर मित्रांनो, अशा प्रकारचे पूर्ण जे तुम्हाला सर्च केलं आहे तुम्हाला बघायला भेटेल. म्हणजे जे तुम्ही सर्च केलं आहे इथं जे तुम्हाला सर्च केलेलं जे ते तुम्हाला दिसणार. हे जे आता मी मी सर्च केलं म्हणजे तुम्हाला हे सर्व जे तुम्हाला इथं बघायला मिळत आहे. तर आता सिम्पली इथून जे डिलीट करणार असेल तुम्ही डिलीट करणार असाल ना, तर ह्याच्यात हे जर तुम्ही डिलीट जर करणार असाल तर यावर सिम्पली तुम्हाला इथं दाबून धरायचं आहे, म्हणजे होल्ड करून धरायचं आहे. होल्ड करून धरला की इथून जे तुम्ही रिमूव्ह सर्च सिस्टम मित्रांनो इथं पण येते. इथून जर तुम्ही रिमूव्ह केलं तर इथून जे तुम्ही इथून जे इथे रिमूव्ह होणार आहे. जर तुम्ही एका टायमात जर ऑल ओव्हर सगळं जर डिलीट करणार असेल हे कसं करायचं हे तुम्हाला या व्हिडिओचे सांगणार आहे. तुम्ही सांगणार आहे. जर एक एक जर करणार असाल तर तुम्ही इथून पण जे करू शकताय. आणि सगळं जर तुम्ही क्लिअर जर चॅट करणार असाल जे तुम्ही ह्याच्यावरती यायचं आहे, सिम्पली तुमच्या प्रोफाईलवरती यायचं आहे. इथं प्रोफाईलवरती प्रोफाईलवरती आल्यानंतर इथून जे तुम्हाला सेटिंगवरती जे क्लिक करून घ्यायचं आहे. सेटिंगवरती मी ते क्लिक करून घेतो. सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर इथून जे तुम्हाला हिस्ट्री हिस्ट्री म्हणजे तुम्हाला शोधून घ्यायचं आहे. तर इथं जे मित्रांनो हिस्ट्री तुम्ही बघू शकता, इथं मॅनेज ऑल हिस्ट्री म्हणजे इथं तुम्हाला बघायला मिळत आहे. सिम्पली यावरती जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. ह्यावरती जर मी क्लिक केलं तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही, इथं बघू शकता मित्रांनो डिलीटचं ऑप्शन इथं बघू शकता तुम्ही. इथं जे आपलं सर्च हिस्ट्री डिलीट करायची इथं ऑप्शन इथं आपल्याकडे आलेला आहे. तर सिम्पली इथे डिलीटवर तुम्ही क्लिक करून इथं ते क्लिक केल्यानंतर जे तुम्हाला बघू शकता delete today, delete custom range आणि डिलीट ऑल टाईम. हे तिन्हीचा विषय असा आहे की तर डिलीट टुडे जे मित्रांनो इथं आहे, हे डिलीट टुडे, हे जे डिलीट टुडे म्हणजे आज जे दिवसभर तुम्ही काय सर्च केलं आहे ते इथून जे क्लिक केलं की तुम्ही आजचं दिवसाभराचे पूर्ण जे डिलीट होणार आहे सर्च हिस्ट्री. आणि डिलीट कस्टम रेंज म्हणजे कस्टम रेंज म्हणजे आता कस्टम रेंजवर तुम्ही क्लिक केला तर तुम्हाला एक एक जानेवारी ते एक फेब्रुवारीपर्यंत हे तुम्हाला सिलेक्ट करून जे तुम्ही महिनाभर जे डिलीट.